नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण गुलाबी मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. गूळ घेतलाय मी अर्धा वाटी, एक वाटी खोबरा घेतलाय किसून, एक वाटी तांदळाचं पीठ आणि काजू बदामाचे काप घेतलेत, तूप घेतलंय, बीटचा ज्यूस काढून घेतलाय आणि वेलची पावडर घेतलेली आहे. तर आपण बनवायला तर सुरुवात करूया. तर आपण पहिल्यांदा सारण बनवून घेऊया मोदकाला लागण्यासाठी. कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालूया, त्याच्यामध्ये हे काप घालूया. तर इथे बदामाचे काप घातलेत. आता गूळ ॲड करूया, त्याच्यामध्ये खोबरा ॲड करूया आणि गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेऊया. इथे सारण तयार होतोय तोपर्यंत आपण उकड काढून घेऊया मोदकाला लागण्यासाठी. तर इथे एक वाटी पिठासाठी आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ चिमूटभर. आता आपल्याला हा बीटरूटचा रस काढलेला आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर मी इथे 1 ते 1.5 चमचा घेतला आहे, 1 चमचा तूप घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये पीठ घालूया. मस्त आपले असे गुलाबी मोदक होणार आहेत. कलर छान आलाय. आता आपल्याला हा पीठ 2 मिनिटं झाले, थोडं थंड झालंय. आता आपण हा मळून घेऊया. तर इथे आपलं सारण सुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण मोदक वळायला सुरुवात करूया. सारणामध्ये मी वेलची पावडर घालायला विसरली, तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सॉफ्ट असं पीठ मळून झालं. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तर थोडंसं इथे तुपाचा हात लावूया साच्याला, म्हणजे पीठ चिकटणार नाही. लॉक करायचं, नंतर मग आपण ह्याच्यामध्ये अंदाजे पीठ भरायचं. आपण हलक्या हाताने असं वरती काढायचं पीठ थोडा.
आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरूया. एकदम सोपं आहे भरायला. तिथे आपलं सारण भरून झालं. आता आपण हे असं बंद करून घेऊया. असं बंद केल्याने मोदक खालून फुटत नाही. चला, आपला मोदक इथे तयार झालाय मस्त छान असं गुलाबी मोदक. तर आपण असे सर्व मोदक बनवून घेऊया. तर इथे आपले मोदक बनवून तयार झाले. तर आपण हे उकड घ्यायला ठेवूया. तर थोडासा चालणीला आहे ना तूप लावूया. तेल तूप खूप काही लावू शकता, म्हणजे मोदक खाली चिकटणार नाही. केळीचं पान सुद्धा टाकू शकता खाली. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेला, त्याच्यामध्ये ही आता चालन ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटं आपण उकड काढून घेऊया. तर इथे 15 मिनिटं झालीत, मस्त असे आपले मोदक तयार झालेत आणि याच्यामध्ये कलर चेंज झालाय. वाव, वाढते. तर इथे आपले मोदक शिजवून तयार झालेत मस्त असे. आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते.